याददाश्त का कमज़ोर होना कोई बुरी बात नहीं. बहुत बेचैन रहते हैं वो लोग जिन्हें हर चीज़ याद रहती है. हा शेर ऐकला आणि मला अगदी मनापासून पटला सुद्धा. म्हणजे खरंच जे लोक छोट्या-छोट्या गोष्टी विसरून जातात ना, ते खरंच सुखात असतात. आपल्यासारखे लोक जे 10-10, 20-20, 30-30 वर्षापूर्वीच्या गोष्टीसुद्धा जशाच्या तशा लक्षात ठेवतात, म्हणजे ते आपोआप लक्षात राहतातच. त्या लोकांना मानसिक शांती लाभत नाही. कारण छोट्या-छोट्या गोष्टी, छोटे-छोटे प्रसंग, लोकांची काही वाक्य, काही नजरेचे कटाक्षसुद्धा आपल्या अगदी व्यवस्थित लक्षात राहतात आणि वारंवार आठवत सुद्धा राहतात. काही संदर्भ आला की ते सगळं पुन्हा आठवतं. मनात उजळणी सुरू होते आणि मग आपली मनःशांती ढळते. मेडिटेशन करा, दुसऱ्या वेगवेगळ्या गोष्टींमध्ये मन रमवा, गाणी ऐका, वाचन करा. अनेक सल्ले लोक आपल्याला देतात. ज्यांची स्मृती चांगली आहे अशा लोकांसाठी. अनेक सल्ले लोक देतात, पण कशाचाही काहीही फायदा होत नाही. कारण आपली बुद्धीच इतकी तीक्ष्ण असते, की त्या गोष्टी विसरायला तयारच नसते. आणि मग जे लोकं सहज गोष्टी विसरतात ना, त्यांच्याबद्दल हेवा वाटायला लागतो. किती छान आहे यांचं आयुष्य, यांना काही त्रासदायक गोष्टी आठवत नाहीत, लक्षात राहत नाहीत. म्हणून त्यांचं खरंच कौतुकही वाटतं. आणि अशा काही ओळी कानावर आल्या, की मग खरंच पटतं, की आठवणीसुद्धा माणसाला दरवेळी सुखच देतात, आनंदच देतात असं नाही. आठवणी माणसाला बेचैनसुद्धा करून जातात. आयुष्यातली मनःशांती ढळवतात सुद्धा. आणि मग असं वाटायला लागतं, विसरणं हे सुद्धा वरदान ठरू शकतं.